हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळ्या कशा आहात? तुम्ही सगळे मजेतच असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आता मी मुलाला शाळेतनं घेऊन आली आणि येतानाच भाज्यासुद्धा घेऊन आलेले. त्याला केळी खूप आवडतात, तर डेली एक केळं मी त्याला देते, त्यासाठी आजची केळी घेऊन आलेली आहे. आणि इथे घरचे मूग भिजत घातलेले आणि बऱ्यापैकी छान फुगलेले आहेत, थोडे थोडे मोडसुद्धा आलेले आहेत. आणि संध्याकाळी हे मूग मी उद्या भाजीसाठी ठेवलेले, तर ते डब्यामध्ये पॅक करून ठेवणार आहे. आणि येताना दूध घेऊन आलेली आणि दूध जे आणलेले ते दूध चांगलं उकळवून घेतलेलं आहे. दुपारचं जेवण झालं आणि जेवल्यानंतर आज दुपारी आम्ही सकाळी थोडं उशिरा उठल्यामुळे तेवढीशी काही झोप आलेली नाही आणि मग म्हटलं तोपर्यंत आपण गाजराचा हलवा बनवूया. तर आता दुपारी झोपलो नाही का असे खूप भूक लागत राहते, जेवलो तरी पण दोन ते तीन चार वाजले की भूक लागते, म्हणून अननस आणलेलं, तर ते अननस कापून घेते. आणि मला थोडंसं किंचितसं त्याच्यावर चाट मसाला किंवा मीठ टाकून आवडतं. ॲक्च्युली मीठ टाकून फ्रूट्स खायचे नाहीत, पण मला अननस मात्र मीठ टाकूनच आवडतं. आता दुपारी झोप येत नव्हती, मग काय करायचं, मग म्हटलं गाजराचा हलवा बनवून घेऊया, म्हणजे संध्याकाळच्या नाश्त्याला गाजराचाच हलवा खाता येईल. तर इथे मी दोन किलो गाजर आणलेले. घरात सगळेजण आवडीने गाजरचा हलवा खातात, फक्त मिस्टरांची एक अट असते की हलवा बनवताना त्याच्यामध्ये साखर घालायची नाही. मी किंचितशी म्हणजे थोडासा दोन किलो गाजरच्या हलव्यासाठी सुद्धा फक्त दोन ते तीन चमच साखर घालते, कधी कधी तीही घालत नाही. फक्त तुपावर आणि भरपूर दुधामध्ये चांगला गाजरचा हलवा शिजवून घेते. तर बघा इथे मी गाजर कापून घेतलेले आहेत आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर हे दोन किलो गाजर आहेत आणि असे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. सगळेजण आवडीने गाजरचा हलवा खातात, म्हणून मी दरवेळी दोन किलोच्याच प्रमाणात बनवते, कारण बघितलं तर एवढंसं आणा आणि पुन्हा ते बनवत बसा, त्यापेक्षा एकदाच भरपूर बनवलं म्हणजे सगळेजण आवडीने आणि भरपूर पोट भरून खातात. आणि गाजर तसे पण बघितलं तर विटॅमिन ए भरपूर असतं आणि शरीरालाही चांगले असतात. तर आता इथे मी गाजरचा हलवा बनवून घेते. आता या कढईमध्ये मी तूप घालून घेणार आहे. भरपूर तूप घालून मी हा गाजरचा हलवा बनवते. तूप आणि ड्रायफ्रूट्स आणि दूध घालणार आहे मी. आणि बहुतांश वेळा मी गाजरच्या हलव्यामध्ये साखर घालत नाही. मुळात गाजर हे गोडच असतात आणि आज साखर घालून खूप गोड करण्यापेक्षा बघितलं तर मी साखर न घालताच गाजरचा हलवा बनवते. मग कधी कधी वाटलं तर दूध पावडर घालते, कारण दूध पावडर पण तशी पण बघितली तर थोडी गोडसरच लागते. पण आज माझ्याकडे दूध पावडर संपलेली, तर फक्त दुधामध्ये बघितलं तर मी गाजरचा हलवा शिजवून घेणार आहे. तर इथे तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये बघितलं तर सगळे ड्रायफ्रूट्स घालून घेते. तूप चांगलं तापल्यावर ड्रायफ्रूट्स चांगले परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी गाजरचा हलवा घालून घेणार आहे. म्हणजे गाजर जे किसलेले सॉरी गाजर जे किसलेले आहे ते घालून घेणार आहे. आणि तुपावर आपल्याला चांगले परतून घ्यायचे. तुपावर जर गाजर चांगले परतून घेतले तर हलव्याला एकदम छान आणि मस्त टेस्ट येते. आता हा सगळा जो गाजर किसलेले होते ते कढईमध्ये घालून घेतलेले आहेत आणि चांगले परतून घेते. आणि गाजर शिजतोय तोपर्यंत मी बघितलं तर जे मूग मी तुम्हाला सकाळी दाखवले ते मुगांना बऱ्यापैकी मोड आलेला आहे. तर आता हे सगळे मूग मी बघितले तर डब्यामध्ये भरून घेते. उद्या बघितलं तर भाकरीबरोबर दुपारच्या जेवणासाठी मुगाची भाजी बनवायची होती, तर तोपर्यंत खूपच जास्त मोड येतील म्हणून मी बघितलं तर हा डबा पॅक करून आता फ्रीजमध्ये ठेवून घेते. आणि तोपर्यंत बघा तुपामध्ये चांगला आपला गाजर म्हणजे हे झालेलं आहे, मऊ झालेला आहे. आणि आता यामध्ये मी दूध घालून घेतलेले आहे. भरपूर दूध घालून मी हा गाजरचा हलवा शिजवून घेते. आणि त्यामध्ये थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे आणि जायफळ आणि वेलची पावडर घातलेली आहे. आणि आता हा दुधामध्ये पूर्ण गाजरचा हलवा शिजवून घेते आहे. जरा तुम्हाला थोडी वेगळी वाटेल रेसिपी की साखर वगैरे घालत नाही, पण असा पण गाजरचा हलवा खूप छान मै लागतो. आणि बघा कसं झालं आहे की तुमच्या बाबतीत पण कधी कधी होत असेल की तुम्हीसुद्धा भाज्या घेऊन येतात आणि नवरासुद्धा पुन्हा भाज्या घेऊन येतो. तर माझ्या बाबतीत तसंच झालं की आज मी भाज्या घेऊन आले आणि येताना हे सुद्धा कामावरून आले आणि येताना यांनीसुद्धा भाज्या घेऊन आले आणि अशा डबलच्या भाज्या झाल्या. पण यांनी फ्रूट्स जास्त आणलेले, मी पण फ्रूट्स आणलेले, पण यांनी पण फ्रूट्स घेऊन आलेले. संत्रे वगैरे मी आणलेले नव्हते, पण मी अननस आणि गाजर केळी आणलेली आणि यांनी पण आणली, तर डबलचे झाले. आणि आता या सगळ्या भाज्या मी धुवून मग फ्रीजमध्ये ठेवते. आणि फ्रूट्स पण मी आणले आणले पहिल्यांदा धुवून घेते, कारण मिस्टरांना बिलकुल आवडत नाही की फ्रूट्स आणले आणि तसेच ठेवले. तर त्यांच्यामुळे मलासुद्धा ही सवय लागली आहे की बाहेरून फ्रूट्स वगैरे सगळं आणलं की केळीही अक्षरशः धुवून मी त्या जाळीमध्ये ठेवत असते. आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित धुवून स्वच्छ करून आता मी या फ्रीजमध्ये घे ठेवून घेणार आहेत. भाज्या आणल्या आणल्या स्वच्छ धुवून घेतल्यामुळे काय होतं की जेवणाच्या वेळी आपली गडबड होत नाही. टोमॅटो वगैरे धुतलेले असले तर बघितलं तर जेव्हा स्वयंपाक बनवताना आपण पटकन यूज वगैरे करता येतं, तेवढासा वेळ जात नाही. आता या सगळ्या भाज्या मी व्यवस्थित धुवून घेणार आहे आणि धुवून मग फ्रीजमध्ये ठेवणार आहेत. आणल्या आणल्या भाज्या स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवल्या म्हणजे आपला स्वयंपाकाचा बराच वेळ वाचतो. मला तर आता ही सवयच लागलेली आहे की भाज्या आणल्या की व्यवस्थित साफ करून मोडून वगैरे फ्रीजमध्ये ठेवायच्या.
आता टॉमॅटो भरपूर झालेले, मीही आणलेले, यांनीही आणलेले. तर आता हे जे यांनी आणलेले टॉमॅटो आहे त्यातले कच्चे टॉमॅटो बाजूला करून मी एका डब्यामध्ये बघितलं तर जो पॅक डब्बा असतो, एअरटाईट पॅक डब्बा, त्यामध्ये भरून ठेवते. आणि असे टॉमॅटो भरून ठेवले तुम्ही जर एअरटाईट डब्यामध्ये तर ते भरपूर दिवस चांगले राहतात. तर यातले कच्चे कच्चे टॉमॅटो मी बाजूला करून भरून ठेवते, नाहीतर मग संपवायचे असेल तर टॉमॅटोचं सार बनवून टाकते. मला टॉमॅटोचं सार तर खूप आवडतं एकदम, म्हणजे माझं फेवरेट आहे की कधी वाटलं तर टॉमॅटोचा सार म्हणजे पो टॉमॅटोचा रस्सा बनवायचा आणि मस्त प्यायचा, अगदी छान. दुपारी मी बघितलं तर येताना तीन किलो मटार घेऊन आलेले. मटारचा सीझन आहे, स्वस्त मिळतात आणि मला तर फार आवडतो मटार. पुलाव भात तर मटारचा एकदम मस्त लागतो. तर इथे मी मटर आणलेला आहे आणि टी व्ही बघता बघता हा सोलून ठेवलेला आहे आणि अर्धा मला फ्रोझनसुद्धा करायचा आहे. तर नेक्स्ट टाईम मी पुन्हा आणून तो फ्रोझन करणार आहे. आजचा हा व्हिडिओ आणि इथेच संपला आहे. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे.